बघा आमच्या घरी कोण आलंय. आमची मैत्रीण, आम्ही ट्रिपला संगत होतो बघा, तर ते आज आमच्या घरी आलेले आहेत. मला लय आनंद झाला ते आले इतक्या लांबून. तर बघा, तर तुम्हाला कसं वाटतंय सांगा. मैत्रीण एखादी इतक्या लांबून आल्या किती मस्त वाटत आहे ते.
नमस्कार माझ्या लाडक्या ताईनं दादांना, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आम्ही कुठं चाललो आहे? तर आम्ही चाललो आहे गावामध्ये. तर गावामध्ये आहे होम पेटलेला आहे बघा, इथं मंदिरात आम्ही आलो. तर खूप गर्दी होती इथं आणि व्हिडिओ पण घेऊन देत नव्हते. तर मग दर्शन झाल्याच्या नंतर आले इकडं कीर्तनाला. तर काल्याचं कीर्तन होतं बघा इकडं, सगळ्याजणी आलेल्या होत्या, छायाताई होती, ज्योती होती आणि इकडं कीर्तन चालू होतं बघा. तर म्हणलं चला आता आपण पण जाऊ, मस्तपैकी प्रसाद महाप्रसाद घेऊ. तर बघा कसं भारी वाटतंय. तर कीर्तन संपायची वेळ झाली होती आणि दहीहंडी पण फोडायची होती बघा. तर दहीहंडी खाली घेण्यात आली इकडं आणि मग नंतर दहीहंडी फोडून घेणारच होते आता. तर मग दहीहंडी फोडून झाले म्हणजे लगेच पसायदान होऊन जेवणाची पण तयारी चालू करणार होतो. तर बघा इकडं मग दहीहंडी फोडण्यात आली, महाराजांच्या हस्ते दहीहंडी फोडून घेतली मग.
अगं मम्मी, काय आवरीती ग? कुठं जायचंय?
चल, तुला नाही आवडत, तुला नाही यायचं का?
पण कुठं जायचंय?
जायचंय स्वामी समर्थाला माळकुपला. तर चला, दिवसभर हे केलंय, भैरोबाच्या म्हणजे सप्ताहाचं हे होतं, काल्याचं कीर्तन ते केलं, जेवण बिवण केलं, घरी आलो, घरी आवरून परत खुरपायला गेलो, खुरपून आलो आणि आता आम्ही निघालेलो आहे माळकुपला.
असं व्हय?
तर चला, आमच्या गावातले दादा आणि ते कविता ताई ते चाललेले आहेत, तर त्यांनी आम्हाला म्हणले चला म्हणून.
आली गाडी.
तर गाडी पण आलेली आहे, चला. तर मी छोकू, तुला यायचं ना छोकू?
हा हा, आवरीती.
तर चला, मी छोकू आणि दादा आम्ही एवढे जण चाललोय माळकुपला. आणि गावातून दिदी, शेजल, परी, कविता ताई आणि आमचे दादा, तर आम्ही एवढे जण चाललेलो आहे माळकुपला. तर चला तुम्ही पण स्वामी समर्थाला. आज गुरुवार आहे आणि आज तुम्हाला माहिती आहे का खास तिथं काय आहे? तर आज तिथं येणार आहे टेडी, पारनेरचे दोन टेडी पण आहेत. तर चला आपण पारनेरच्या टेडींना पण भेटणार आहे आता.
तर बघा आम्ही पोहोचलेलो आहे आता माळकोपला. तर इतकी गर्दी होती, गाड्या बघा रस्त्याने इकडं लय लांबवर लागलेल्या होत्या. तर मग दादांनी मागच गाडी लावली. तर चला थोडा वेळ पण उशीर पण झाला होता आम्हाला, कारण आरती फक्त आता आम्हाला 5 मिनिटाचीच राहिली होती. तर चला तेवढी 5 मिनिटाची आरती घेऊ आणि दर्शन पण घेऊ. तर चला मग.
गार लागलं का छकू?
नमस्कार करायचा आहे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ताबडतोब एका बाजूला या. महिलांनी या ठिकाणी पंगत धरून घ्या. कार्यक्रम लगेच चालू होईल. कार्यक्रम आपण इथं आहे तोपर्यंत चालू राहणार आहे. आणि आज ज्यांना महाआरतीचा मान आणि महाप्रसादाचं भाग्य मिळालेलं आहे, अशा सर्व आरतीच्या मानकऱ्यांचा सन्मान थोड्या वेळाने होईल.
दोन्ही पण आहे, हा पण आहे आणि
त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज गर्दी फार असल्यामुळे.
तर आम्ही दर्शनाला जात असताना बघा हे कुत्रं, तर ते त्या आरशामध्ये बघून भुकत होतं. त्याला वाटलं पलीकडून दुसरं कुत्रंच आहे काय, तर असं होतं. आणि आता इकडं पंक्ती पडल्या होत्या. आम्ही तोपर्यंत दर्शन घेऊन आलो मग, आणि म्हणलं चला आता मग नंतर आम्ही पण जेवायला बसणार होतो. तर मग गर्दी होती बघा सगळीकच अशी सगळेच. चला तर मग घेतो आता आम्ही पण जेवून, तुम्ही पण या जेवायला. तर चला मग भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.